सन्माननीय व्यासपीठ, यशवंतराव चव्हाण सेंटरच्या यशस्विनी विभागाची जबाबदारी त्या सगळ्यांच्यावर आहे आणि त्यांनी हा असा सोहळा या ठिकाणी यशस्वी केला, त्या सगळ्यांचं सन्मान या ठिकाणी. यशस्विनी सन्मान सोहळा गेल्या अनेक वर्षांपासून आपण लोक आयोजित करतो. महिलांच्या संदर्भात देशाचं पहिलं धोरण हे MAHARASHTRA त केले गेलं. सुदैवानं त्यावेळेला राज्याची सूत्र माझ्याकडे होती आणि अनेक भगिनींशी सुसंवाद साधून या धोरणाची आखणी आम्ही केली. त्याच्यामध्ये महिलांच्या क्षेत्रामध्ये काम करत अनेक संघटनेच्या भगिनी त्यांचा सहभाग होता. MAHARASHTRA शासनाचं जे प्रशासन आहे त्याच्या महिला अधिकारी होत्या, जाणकार महिला कायदे पंडित होत्या आणि या सगळ्यांशी बरेच दिवस सुसंवाद करून या धोरणाचा कच्चा आराखडा त्या काळामध्ये आम्ही लोकांनी तयार केला. त्याला एक मान्यता देण्याच्यासाठी मला आठवतं आहे की देशाचे उपराष्ट्रपती के आर नारायण यांना आम्ही निमंत्रित केलं आणि नेहरू सेंटरमध्ये या धोरणाची एकंदर स्थिती MAHARASHTRA तल्या जनतेला दिली. त्याचं स्वागत झालं. पण निर्णय घेताना अनेक वेळेला कुठे ना कुठेतरी विरोध होत होता. मानसिकता बदलायची आवश्यक आवश्यकता होती आणि ती मानसिकता समाजाच्या पुरुष वर्गाची त्या काळात बदललीच नव्हती.
हल्लीसुद्धा ही मानसिकता आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये बघायला मिळते. याचं एक एक कलम, एक एक तरतूद याच्यासाठी तासन तास चर्चा करायला लागली आणि ज्यांचा विरोध आहे त्यांना समजून सांगावं लागलं. काही कायद्यात दुरुस्ती करायला लागली. एकच उदाहरण सांगतो, मला आठवतंय, मंत्रिमंडळामध्ये एक मी ठराव आणला आणि तो ठराव असा होता, वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये मुलीचा सुद्धा हिस्सा हा असा, जे मुलाला देता ते मुलीला द्यायला पाहिजे. मंत्रिमंडळात चर्चा झाली, लोकांना आवडलं, काही लोकांनी आज त्यांना आवडलं नाही, पण मुख्यमंत्री आग्रह करतात हे पाहून सगळे शांत बसले, संमती दिली. विधानसभेमध्ये कायद्यात रूपांतर करायचं होतं आणि मला आठवतं आहे, MAHARASHTRA च्या विधानसभेमध्ये हा कायदा आणि त्याचा प्रारूप हा मानला गेला. तास दोन तास मी सभागृहात बसलो. संध्याकाळचे पाच सहा वाजले. मी सहकाऱ्यांना सांगितलं, मला काही दुसरं काम आहे, मी जातो, तुम्ही किती वाजले तर चालेल, पण हा कायदा तुम्ही मंजूर करून घ्या. सगळ्यांना हो म्हणले. रात्री नऊ वाजले तरी सभागृहाचं काम चालूच. नंतर लक्षात आलं की इतका उशीर होतोय, ती चर्चा वाढली आणि त्या चर्चेमध्ये अनेक सदस्यांना ही जी दुरुस्ती कायद्याची होती, वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये मुलीला सुद्धा हिस्सा द्यावा हे मंजूर नव्हतं.
माझ्याकडं नऊ साडेनऊ वाजता संसदीय खात्याच्या मंत्र्यांच्याकडून फोन आला आणि मला सांगण्यात आलं की साहेब, काही लोक ऐकत नाही, हे बिल मंजूर होईल असं दिसत नाही. म्हणजे कोण ऐकत नाही? त्यांनी पाच सहा आमदारांची नावं घेतली. त्यांनी त्यांना गाडीत घाला आणि माझ्याकडे आणा. ते लोक माझ्याकडे आले. मी त्यांना समजून सांगत होतो, ते काही मान्य करायला तयार नव्हते. ते म्हणजे की याच्यामुळं बहीण भावांची नाती खराब होती, कुटुंबात मतभेद होती आणि एक प्रकारचं जे सामंजस्य आहे ते त्या ठिकाणी नष्ट होईल आणि म्हणून हे काही तुम्ही करू नका. मी त्यांना विचारलं की तुझ्या मुलाला जे काही देणार तसं मुलीला दिलं तर नुकसान काय? पण ते काय ऐकायला तयार नव्हते. त्यांना मी सहज विचारलं की तुम्हाला मुलं किती? ते म्हणजे दोन. म्हणजे काय वय आहे? त्यांनी सांगितलं एकाचं चोवीस, एकाचं सव्वीस. मग लग्न करायचं? हो, म्हणजे करणार. म्हणजे उद्याच्याला सून तुझ्या घरामध्ये आली तर तिच्या वडिलांच्या प्रॉपर्टीत तिला काहीतरी वाटा मिळेल आणि तुला काही न करता तो वाटा तुझ्याकडे येईल. सुनेला मिळालं म्हणजे तुझ्या घरात आलं. त्यांनी सांगितलं खरं आहे, आमच्या लक्षातच नाही आलं, काय हरकत नाही म्हणजे करायला. आणि मग तो कायदा झाला. सांगायचं तात्पर्य असं की कायदे असे लहान सहान प्रश्नांसुद्धा पुरुषांची मानसिकता याचा स्वीकार करायला नसते आणि त्यामुळं अशा गोष्टींना विलंब होतो. सुदैवानं MAHARASHTRA मध्ये हा कायदा आपण केला, महिलांना अधिकार दिले, ते निव्वळ या कायद्याने प्रॉपर्टीच नाही तर सत्तेमध्ये सुद्धा निर्णय घ्यायच्या प्रक्रियेमध्ये महिलांना अधिकार देण्याचा निकाल पहिल्यांदा MAHARASHTRA त देश देशात पहिल्यांदा MAHARASHTRA त केला गेला. आणि त्यावेळेला आपण नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सहकारी संस्था या सगळ्या ठिकाणी महिलांना आपण अधिकार दिला. लोकांना सुरुवातीला पटलं नव्हतं, पण शेवटी लोकांनी ते मान्य केलं. बदल हिताचे करायचे असतात, नाराजी असते, पण समाजाचं हित असेल तर ती नाराजी घ्यायची तयारी ठेवायला लागते. आणि ती भूमिका आम्ही सगळ्यांनी त्या काळात घेतली. त्यामुळेच अशा प्रकारचे काही कायदे झाले. पण याचा अर्थ सगळे प्रश्न सुटले असं नाही. आजही अनेक अडचणी आहेत, आजही कायद्यामध्ये दुरुस्ती आहे. लोकांची मानसिकता बदलली असं सांगता येणार नाही. MAHARASHTRAतून देशाच्या पार्लमेंटमध्ये मी गेलो आणि आम्ही तिथं महिलांच्या संबंधीच्या अधिकाराचा कायद्याचा प्रस्ताव मांडला. मला आठवतंय की तो ठराव त्या ठिकाणी खात्याचे मंत्री मांडत होते आणि एका पक्षाचे लोक त्यांच्या अंगावर धावून गेले आणि त्या ठरावाची कॉपी सभागृहामध्ये फाडून टाकली. इतका विरोध देशाच्या लोकसभेत सुद्धा झाला. ही गोष्ट जुनी आहे. आता बदल होत आहेत, काही प्रमाणात होत आहेत, पूर्ण बदल होत नाही तरीसुद्धा आपण जागरूक राहिलो. स्त्री आणि पुरुष कर्तृत्वाच्या बाबतीत कुठेही कमतरता नाही. कर्तृत्वाचा मक्ता फक्त पुरुषाकडे असतो ही गोष्ट विसरायला पाहिजे. संधी मिळाली तर स्त्रीसुद्धा बदलची जबाबदारी घेऊ शकते. साधी गोष्ट आहे, जुन्या पिढीच्या लोकांना एक प्रश्न विचारला की सत्तेचाळीस सालापासून आजपर्यंत तुम्हाला देशामध्ये प्रभावी निर्णय घेणारा प्रधानमंत्री कोण असतो, तर त्याच्याकडे उत्तर येईल इंदिरा गांधी. इंदिरा गांधींनी कर्तृत्व दाखवलं, देश चालवायच्या संबंधीची दृष्टी दाखवली आणि महिला हे करू शकतात हा इतिहास त्यांनी तयार केला. आणि त्यामुळं कर्तृत्व हे दोघांच्यात जे असतं ते समाजाच्या भल्याच्यासाठी फक्त पुरुषांचं कर्तृत्व त्याला आपण संधी दिली तर समाजामध्ये आणखीन पन्नास टक्के कर्तृत्व असलेले हा महिलांचा घटक बाजूला ठेवला तर त्याची किंमत देशाच्या प्रगतीमध्ये होते. आणि त्यामुळं हे जे काही निकाल आहेत या निकालाच्या संबंधी भूमिका समर्थनाची घेतली पाहिजे. मला आनंद आहे की आज ज्यांचा आपण सन्मान केला, सत्कार केला, गौरव केला, त्याच्या प्रत्येक भगिनीने त्यांच्या क्षेत्रामध्ये काही ना काहीतरी कर्तृत्व दाखवलं, काही ना काहीतरी एक वेगळेपणा हा त्यांनी दाखवला. आणि अशा अनेक भगिनी देशामध्ये आहेत, राज्यामध्ये आहेत. त्या कर्तृत्वाला प्रोत्साहन देण्याची भूमिका ही आपण कायम केली पाहिजे. यशस्विनी गेल्या अनेक वर्षापासून हा दृष्टिकोन ठेवून काम करते याचा मला मनापासूनचा आनंद आहे. आपण सगळ्यांनीच या कामाला सदिच्छा दिल्यात, शुभेच्छा दिल्यात, आशीर्वाद दिले, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना मी धन्यवाद देतो. माझे दोन शब्द संपले.